मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हल्ल्याचा कट रचण्याचे सूत्रधार माजी मंत्री धनंजय मुंडे असल्याचा आरोप करत सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या हल्ल्याचा कट रचण्याचे सूत्रधार माजी मंत्री धनंजय मुंडे असल्याचा आरोप करीत सकल मराठा समाजाच्या वतीने शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सायंकाळी ठिय्या आंदोलन करण्यात आले.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, एक मराठा लड़ेंगे जीतेंगे, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे धनेच्या बैलाला.
दरम्यान जरांगे यांना Z+ सुरक्षा देण्याची मागणी समन्वयक माऊली पवार यांनी यावेळी केली. माजी मंत्री धनंजय मुंडे यांची सीबीआय चौकशी झाली पाहिजे, पूर्ण कटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झाले पाहिजे. जरांगे पाटील यांची काळजी जर महाराष्ट्र सरकारने नाही घेतली तर मराठे महाराष्ट्र बंद केल्याशिवाय शांत बसणार नाहीत, असा इशाराही आंदोलनावेळी देण्यात आला.
या महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सर्व समाजाला न्याय देणारा नेतृत्व माननीय मनोजदादा जरांगे पाटील. आपण सगळे मीडियाचे लोक पाहताय, पत्र्याच्या खोलीत राहणारा सर्वसामान्य फक्त इमानदारीच्या जोरावर काय करू शकतो तर मोठमोठ्या सत्ताधीशाला नमू शकतो. आपण सगळ्यांनी पाहिले त्यांचा हत्येचा कट काल उघडकीस आला, 2 आरोपींना अटक करण्यात आली. या कटाच्या पाठीमागं कोण आहे तर परळीचा आमदार धनंजय मुंडे. ज्या धनंजय मुंडेने संतोष देशमुख मर्डरमधला तोच प्रमुख आहे आणि आज हत्येचा कट रचणारा बी तोच प्रमुख आहे. रीतसर रेकॉर्डिंग समोर आले. धनंजय मुंडेची सीबीआय चौकशी झाली पाहिजे, पूर्ण कटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झालं पाहिजे. आणि या जर महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलाच्या केसाला जर धक्का लागला, ज्या रंगाची गोळी मनोज जरांगेच्या दिशेने निघाल त्या रंगाचं अंड सुद्धा महाराष्ट्रात शिल्लक ठेवणार नाही. हे सकल मराठा समाज 6 कोटी जनता, शासनाला माझं आव्हान आहे, तुम्ही जरांगे पाटलांची चढ काळजी नाही घेतली, तातडीनं Z+ सुरक्षा नाही दिली तर महाराष्ट्रातले 6 कोटी मराठे हे पूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. पण एका प्रामाणिक नेतृत्वाला जर अशा प्रकारे संपवण्याचा कोण प्रयत्न केला तर 6 कोटी मराठे या महाराष्ट्रातले शांत बसणार नाहीत, त्यांना तोडीस तोड उत्तर मिळेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आमदारांनी केलं नाही, माझं आमदारांना सगळ्या पक्षाचं आव्हान आहे, खासदारांना आव्हान आहे, तुम्ही मनोजदादाची काळजी घ्या. एक प्रामाणिक नेतृत्व म्हणजे सगळ्या समाजाला न्याय देणारं नेतृत्व महाराष्ट्राचं कोण आहे तर मनोजदादा आहे. आज बीड जिल्हा असो, जालना असो, संभाजीनगर असो, तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी भूमिका घेतली की मनोजदादाला Z+ सुरक्षा द्या.
आज महाराष्ट्रातले एकमेव उदाहरण असेल, गरिबाचं लेकरू, शेत मजुराचं लेकरू न्याय द्यायच्या भूमिकेत जर सरकारशी भांडत असेल आणि त्याच्या पाठीमागे जर आपण उभा राहत नसेल, मीडिया ज्या ताकदीनं उभा राहिले त्या ताकदीनं सरकारनं सुद्धा Z+ देऊन माननीय मनोजदादाची काळजी घेतली पाहिजे. प्रामाणिक माणसाने जगाच नाही, संविधानानं समतेनं न्याय मागणाऱ्या भूमिका घेणाऱ्या माणसाला जर तुम्ही नष्ट करणार असाल तर राज्य कुणाचं आहे? कुणाची मोगलाई आहे का? सत्याची बाजू घेऊन जर कोण भांडत असेल आणि त्याला जर आपण सुरक्षा पुरवू शकलो नाही तर हे सगळ्यात मोठं लोकशाहीतलं अपयश आहे.
सायंकाळच्या सुमारास सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मराठा समाज बांधव छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र जमले. यामुळे चौकातील वाहतूक काही वेळ ठप्प झाली. पोलिसांच्या शिष्टाईने पुन्हा वाहतूक सुरळीत झाली. यावेळी प्रशांत देशमुख, सचिन तिकटे, आबा सावंत, अरविंद गवळी, चंद्रकांत पात्रे, शिवाजी चापले, महेश पवार, दिनेश जाधव, सचिन गुंड, सुनील माने यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.